नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल त्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सरकारी कर्मचारीबाबत आली आता शिक्षणाची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तर पाहूया. केंद्र सरकारच्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी जानेवारी 26 पासून होण्याची अपेक्षा होती. मात्र कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त वेतनधारकांसाठी प्रतीक्षा करावी लागू शकते. फायनान्शियल एक्सप्रेसच्या अहवालानुसार हा निर्णय जानेवारी 2027 पासून लांबणीवर पडण्याची शक्यता आहे, कारण आयोगाच्या शिफारसी लागू करण्यास अधिक वेळ लागू शकतो. आठव्या वेतन आयोगाचे अधिकृत कामकाज जानेवारी 26 पासून सुरू होणार असले तरी प्रत्यक्ष वेतनवाढ जानेवारी 27 पासून लागू होण्याची शक्यता आहे. मात्र अंमलबजावणी झाल्यावर कर्मचाऱ्यांना मागील 12 महिन्याची एरियर्स मिळणार आहे. सरकारी सूत्रानुसार आयोगाला अंतिम शिफारस तयार करण्यासाठी 15 ते 18 महिने लागू शकतात. त्याआधी एक अंतरिम अहवाल सादर केला जाऊ शकतो, पण अंतिम निर्णय 2026 शेवटी अपेक्षित आहे. मीडिया अहवालानुसार एप्रिल 25 पर्यंत आठव्या वेतन आयोगाची स्थापनेसाठी सरकार अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ लवकरच टर्म ऑफ रेफरन्स मंजूर करू शकते आणि त्यानंतर अधिकृत अधिसूचना जारी केली जाईल. आयोगाच्या स्थापनेनंतर त्याचे कामकाज वेगाने सुरू होईल. सरकारी कर्मचारी वेतन आणि भत्त्यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने National Council of Joint Consultative मशिनरीने काही महत्त्वाच्या शिफारसी सरकारला पाठविल्या आहे. यामध्ये काही वेतनामध्ये विलगीकरण, प्रमोशनसाठी स्पष्ट नियम आणि वेतन संरचनेत सुधारणा याचा समावेश आहे. सरकारने वित्त मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय आणि कार्मिक व प्रशिक्षण विभागानेही या संदर्भात सूचना मागविल्या आहे. त्यामुळे येत्या काळात वेतन संरचनेत काही मोठे बदल होण्याची शक्यता आहे. सरकारने JCM staff साईटकडून आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात नियमासाठी सूचना मागविल्या आहे. मात्र सरकार या शिफारसी किती प्रमाणात स्वीकारतील आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्यावर किती लक्ष देईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. धन्यवाद.